बदलापूरच्या खवय्यांसाठी आनंदाची बातमी. बदलापूर पूर्व खरवई येथे नादब्रह्म इडलीचे शॉप पनवेलकर भूमीसमोर राज तुलसी ग्रुप सोसायटी येथे सुरू करण्यात आले आहे. या शॉपचे उद्घाटन मुरबाड विधानसभेचे आमदार किसनजी कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. नादब्रह्म इडलीचे सहा राज्यांमध्ये साडेतीनशे ब्रांचेस आहेत. या शॉपचे मालक संतोष पाटणकर व राजेंद्र पाटणकर यांनी या इडली शॉपमध्ये विविध प्रकारचे व्हरायटीज इथे उपलब्ध करून दिले आहेत. चविष्ट असे बीटरूट इडली, कॅरेट इडली, पालक इडली, रागी इडली, खमण इडली, शेजवान इडली, व्हेजिटेबल अप्पे, चॉकलेट बटन इडली, तसेच lime mojito, orange mojito, blue curaçao, green apple mojito, peach ice tea असे विविध प्रकारचे खाण्याचे व पिण्याचे उत्कृष्ट असे पदार्थ उपलब्ध आहेत. या उद्घाटनाच्या वेळी खरवई येथील स्थानिक रहिवासी व समाजसेवक महेश जाधव तसेच नादब्रह्म इडली ब्रांचेसचे मालक कृष्ण निडवंजे हे उपस्थित होते. या प्रसंगी खवय्यांची मोठी गर्दी लोटली होती. प्रतिनिधी पर्णवी मोहिते, Badlapur news, Badlapur.
नादब्रह्म इडली बदलापूरची दुसरी शाखा आणि या उद्घाटनासाठी खास करून उपस्थित असलेले कृष्णा सर, ज्यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि पाहता पाहता राज्या राज्यामध्ये घोडदौड सुरू आहे. एक मराठी माणूस ज्यावेळेला उद्योगामध्ये प्रगती करतो तो अभिमान तुम्हा आम्हाला निश्चित आहे. आणि आज पाटणकर बंधूंनी बदलापूरमध्ये हा व्यवसाय सुरू करतात. मी मनापासून त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रथम शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. तो बघणे आणि मित्रांनो, तर मी दहा रुपयामध्ये इडली आणि तीही नामांकित कंपनीकडून एक चांगलं एक लोकांच्यासाठी असलेला हा सकाळचा नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता हा इडलीवर तर नक्कीच होत असतो. आणि बदलापूर हे बदलतंय, या बदलाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. आणि त्याचमुळं नादब्रह्म इडली ही बदलापूरकरांच्या सकाळच्या नाश्त्यासाठी हा एक बदल होईल आणि चांगला विषय नक्कीच आपल्या या कंपनीने आपल्यासाठी दिलेला आहे. शेवटी ज्या वेळेला काही आपली माणसं उद्योगात येतात त्यावेळेला त्यांनी सगळं सविस्तरपणे सांगितलं. क्वालिटी ही महत्वाची, किंमत सर्वसामान्याला परवडेल अशी, आणि इडली ही हल्ली प्रत्येकाला आवडते, पण त्या आवडण्यामध्ये सुद्धा ज्या इडलीचं नाव संपूर्ण राज्यात नाही देशामध्ये पसरतंय अशा एका कंपनीच्या माध्यमातून आज आपल्याला ही संधी मिळाली. निश्चितपणे कृष्णा सर, आपलं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करेल. आज खरं म्हणजे एकादशीचा दिवस आहे आणि त्यामुळे एकादशी असल्यामुळे, नाहीतर आमचे बदलापूर खवय्ये एक नंबर आहे.
त्यामुळे खाण्यासाठी अगदी मनापासून उत्साहाने येतील आणि इडलीचा स्वाद घेतील असा मला स्वतःला विश्वास वाटतो. शेवटी कोणीही ज्यावेळेला आपल्या स्वतःसाठी चांगल्या प्रकारचं फूड मिळतंय तर निवडूनच ज्या हॉटेलमध्ये जात असतो, निवडूनच चांगल्या ठिकाणी नाश्त्याला जात असतो. आणि नादब्रह्मच्या नादामुळं निश्चितपणे तुमच्या नादी अजूनही खूप लोक
महाराज की धन्यवाद. मंचावर उपस्थित मान्यवर व इथं जमलेले सर्व मित्रपरिवार, नादब्रह्म इडलीची सुरुवात जर तुम्ही म्हणत असाल तर वीस नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये पुण्यामध्ये नादब्रह्म इडलीचं आम्ही पहिला आउटलेट चालू केलं आणि त्याच्या आधी आम्ही दोन हजार बारा पासून फूड इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना बऱ्याचशा ज्या चांगल्या गोष्टी असतील, चॅलेंजेस असतील किंवा एखादा हॉटेल चालवत असताना काय समस्या येतात, काय चॅलेंजेस येतात, ह्याच्यावरती काम करत असताना मिळालेला अनुभव आणि त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये जसा कोविड सारखा आजार आला आणि त्याच्यामध्ये बरेचसे प्रत्येकाचं काम असेल, व्यवसाय असेल, प्रत्येकाचं बंद झालं. तसं नादब्रह्म चे सहा आउटलेट आमचे होते. नादब्रह्म डोसा इडली साऊथ इंडियन फूडमध्ये आमचे सहापैकी सहा हॉटेल तेव्हा बंद होते आणि कोविड नंतर फक्त एकच हॉटेल आमचं चालू राहिलं. आणि मग प्रत्येक जण विचार करत असताना किंवा आम्ही काम करत असताना आमची एंटायरली मार्गदर्शक डिरेक्टर दत्तात्रय निडवंचे सर, दिगंबर निडवंचे सर, हरीश निडवंचे आणि मी आणि नरसिंग बिरादर सर, आम्ही पाच जण पार्टनर एकत्र येऊन दोन वर्ष सतत या मॉडेलवरती आम्ही काम केलं. म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचा कोणताही व्यवसाय किंवा कोणताही काम करत असताना आम्ही याच्यात अडचणी काय येतात ह्या शोधून काढल्या. म्हणजे कोविड झाल्या, कोविड आफ्टर कोविड आपण म्हणू शकतो, प्रत्येक जण प्रत्येक ग्राहकाची एक जी मागणी होती ती म्हणजे एक हेल्दी फूड मिळालं पाहिजे, एक अफोर्डेबल प्राइस मध्ये मिळालं पाहिजे आणि पटकन मिळालं पाहिजे. ह्या तीन गोष्टीवरती आज नादब्रह्म काम केलं. आणि पहिला आउटलेट जेव्हा आम्ही सुरुवात केलं पुण्यामध्ये, साधारणतः पाच ते सहा किलोमीटरवरून लोक इडली खाण्यासाठी यायचे आणि सर्वसामान्य माणसापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला इडली परवडली पाहिजे म्हणून आम्ही आज हे दहा रुपयामध्ये इडली ठेवली.